जालना लोकसभेचे महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांनी आज भल्या पहाटे शिवसेनेचे शिंदे गटाचे उपनेते अर्जुन खोतकर यांची भेट घेतली आहे. या भेटीमध्ये दोघांची गळाभेट देखील झाली आहे. दानवे यांनी खोतकरांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केल्याचं कळतंय. तर अर्जुन खोतकर यांच्या जालन्यातील घरी बऱ्याच कालावधीनंतर ही भेट झाली आहे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्यानंतर देखील खोतकर हे दानवे यांच्या प्रचारामध्ये दिसत नव्हते. तर गेल्या काही दिवसांपासून खोतकर हे दानवेंच्या कार्यपद्धतीवर नाराज देखील होते. मात्र अखेर आज दानवे यांनी खोतकर यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेत त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला आहे.
विषय नसतो. मला पक्षाने जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. मला वाशिम यवतमाळ दिलं होतं, मला आता संभाजीनगर दिलेलं आहे. पार्टी पातळीवर मला ज्या जबाबदाऱ्या दिलेल्या जातात त्या जबाबदाऱ्या सांभाळणारा कार्यकर्ता मी आहे. त्यामुळे मला पार्टीची जबाबदारी सांभाळावी लागते आणि त्या पातळीवर ती माझी जबाबदारी निभावावी लागते. राहिला नाराजीचा प्रश्न, तर निश्चितपणे ते आज आम्ही दोघं जण बोललो. ते माझ्याकडे सकाळी 8ला आले होते. आमचं बोलणं झालं. माझी काय नाराजी आहे त्यांच्या कानावर मी टाकलेली आहे स्पष्टपणे. त्यांनीही त्या संदर्भामध्ये माझ्याशी चर्चा केलेली आहे आणि मी वरिष्ठाशी आज उद्या बोलून घेईल आणि मग नंतर तुम्हाला निर्णय कळवेल.
आमची आणि खोतकरचा काही वैयक्तिक वाद नाही. आम्ही एकत्र काम करत असताना राजकीय दृष्ट्या काही गोष्टी घडत असतात आणि त्या घडल्या तर एकत्र बसून ते विषय समजून घेत असतो. त्यातून आमच्यातले असलेले गैरसमज दूर होत असतात. मी माझ्या कामाच्या व्यापामुळं आत्तापर्यंत काही कारणानं जाऊ शकलो नाही. त्यांच्याही पाठीमागं लग्न होतं. काल लग्न संपलं. आम्ही दोघांनी एकमेकाला सकाळी फोन केला. आम्ही दोघंच एकत्र बसलो, आम्ही चर्चा केली. कुठल्याही प्रकारचा वाद नव्हता, पुढच्याही काळात होणार नाही. आणि आता उद्यापासून मी आणि अर्जुन खोतकर साहेब दोघे जण प्रचारामध्ये उतरणार.
ते तुमच्या प्रचारासाठी येणार आहेत.
सकाळी मी आणि अर्जुन खोतकरांची एक जाहीर सभा आहे, त्यामध्ये ते येणार आहेत. आमच्यामध्ये कुठलाही वाद नाही, आमचे कौटुंबिक संबंध आहेत.